काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी दहशतवादी मसूद अझहरचा उल्लेख चक्क मसूद अझहर जी असा केलाय. ते दिल्लीतल्या एका कार्यक्रमात बोलत होते. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या असलेला मसूद अझहर हा पुलवामा हल्ल्याचा सूत्रधार होता. त्यानं रचलेल्या या कटामध्ये चाळीस जवान हुतात्मा झाले होते. भारताच्या चाळीस जवानांना ठार मारणाऱ्या जवानांचा दहशतवाद्याचा उल्लेख राहुल गांधी यांच्याकडून चक्क मसूद अझहरजी असा करण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. याआधी काँग्रेस नेते दिग्विजय सिंह यांनी पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा पुलवामा दुर्घटना असा उल्लेख केला होता. आता त्यापाठोपाठ चक्क काँग्रेसच्या अध्यक्षांनीच मसूद अझहरजी असा उल्लेख केलाय.
जरा बैठ जाइए. पांच मिनट का समय आप लोगों का और मैं चाहूंगी जिस बेबाकी के साथ.
अब ये छप्पन इंच वाले छाती वाले, आपको याद होगा जब इनकी पिछली सरकार थी तो एयरक्राफ्ट में मसूद अजहर जी, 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 मसूद अजहर जी के साथ बैठकर जो आज नेशनल सिक्योरिटी एडवाइजर हैं अजीत डोभाल, मसूद अजहर को जाकर कांदाहार में हवाले करके आ गए थे। अब ये छप्पन इंच वाले छाती वाले, आपको याद होगा जब इनकी पिछली सरकार थी तो एयरक्राफ्ट में मसूद अजहर जी, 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 मसूद अजहर जी के साथ बैठकर जो आज नेशनल सिक्योरिटी एडवाइजर हैं अजीत डोभाल, मसूद अजहर को जाकर कांदाहार में हवाले करके आ गए थे। अब ये छप्पन इंच वाले छाती वाले, आपको याद होगा जब इनकी पिछली सरकार थी तो एयरक्राफ्ट में मसूद अजहर जी, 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 मसूद अजहर जी के साथ बैठकर जो आज नेशनल सिक्योरिटी एडवाइजर हैं अजीत डोभाल, मसूद अजहर को जाकर कांदाहार में हवाले करके आ गए थे।
या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत भाजपा नेते मधु चव्हाण. मधु चव्हाणजी, काँग्रेसच्या अध्यक्षांकडून एका दहशतवाद्याचा, जो भारतासाठी मोस्ट वॉन्टेड असा गुन्हेगार आहे, त्याचा उल्लेख आदरार्थी केला जातो, मसूद अझहर जी असा उल्लेख केला जातो, आपली काय प्रतिक्रिया आहे?
जरा बैठ जाइए. पांच मिनट का समय आप लोगों का और मैं चाहूंगी जिस बेबाकी के
याचा अर्थ असा आहे की हा किती अपरिपक्व, बेजबाबदार आणि विवेकशून्य माणूस आहे काँग्रेसचे अध्यक्ष, याच्यातून सिद्ध होतं. एखाद्या वेळेला अशा तऱ्हेचा काँग्रेसच्या किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या राजकीय जीवनामध्ये एखाद्या पक्षाचा असं कधीही प्रमुखाने अशा तऱ्हेची भाषा केली नसेल आणि म्हणून इतका बेजबाबदारपणे बोलणाऱ्या व्यक्तीच्या खरं म्हणजे बोलण्याकडे दुर्लक्षच करणं अत्यंत आवश्यक आहे. याचा जितका निषेध करावा तितकाच थोडा आहे. आणि कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीमध्ये किती खालच्या पातळीवर ही व्यक्ती गेलेली आहे याच्यातून एक तर यांचा पोरकटपणा दिसून येतो की किंवा त्याचा त्या ठिकाणी अविवेकाच्या पलीकडे, बोलण्याच्या पलीकडे त्या ठिकाणी अशा तऱ्हेचं समजून घेणारं किंवा न समजून घेणारं अशा तऱ्हेचं व्यक्तिमत्व आहे. पण मला असं वाटतं की या पोरकटपणापुढे आता हद्द झालेली आहे. त्या बेजबाबदारपणे आता त्या ठिकाणी हात टेकण्याची वेळ आलेली आहे. भारतातली जनता लोकसभेच्या निवडणुकीत चव्वेचाळीस वरून चौदा वर त्या ठिकाणी काँग्रेसला आणलं नाही म्हणजे मिळवलं.
नक्की, धन्यवाद मधु चव्हाणजी झी चोवीस तासकडे ही प्रतिक्रिया नोंदवल्याबद्दल. या प्रकारे एखाद्या दहशतवाद्याचा आदरार्थी उल्लेख करणं याचा निषेध केला पाहिजे असं मत भाजपा नेते मधु चव्हाण यांनी व्यक्त केलेलं आहे. पुन्हा एकदा ऐकूया राहुल गांधी नेमकं काय म्हणालेले आहेत.
जरा बैठ जाइए.
अब ये छप्पन इंच वाले छाती वाले, आपको याद होगा जब इनकी पिछली सरकार थी तो एयरक्राफ्ट में मसूद अजहर जी, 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 मसूद अजहर जी के साथ बैठकर जो आज नेशनल सिक्योरिटी एडवाइजर हैं अजीत डोभाल, मसूद अजहर को जाकर कांदाहार में हवाले करके आ गए थे.
एक महत्त्वाची बातमी या संदर्भात, राहुल गांधींच्या या वक्तव्यावर काँग्रेसनं मात्र मौन बाळगलंय. काँग्रेस नेत्यांकडून प्रतिक्रिया द्यायला नकार येतो आहे. आम्ही या वक्तव्यावर काँग्रेस नेत्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्यावर राहुल गांधींच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देणं काँग्रेस नेत्यांनी टाळलेलं आहे.
राहुल गांधींनी दहशतवादी मसूद अझहरचा उल्लेख मसूद अझहर जी असा केला, यावरच काँग्रेस नेत्यांकडून प्रतिक्रिया द्यायला नकार येतो आहे. काँग्रेसनं त्यांच्या या वक्तव्यावर, त्यांच्या या विधानावर मौन बाळगलेलं आहे. याबाबत आपण काँग्रेसचे नेते भाई जगताप आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची काय प्रतिक्रिया आहे. भाई जगतापजी, काँग्रेस अध्यक्ष एका दहशतवाद्याचा, भारतासाठी जो मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहे त्याचा उल्लेख मसूद अझहर जी करतात, हे कसं काय शक्य आहे?
नाही, एक असं आहे की त्यांनी कुठला संदर्भ देऊन बोलले ते जास्त महत्वाचं आहे. ते जेव्हा असं म्हणाले हे मसूद अझर जी हे भाजपचं सरकार असताना त्यांना तिथून कंधारपर्यंत सोडवायला त्यांना ती विमानं दिली, त्यांना त्यांना जे सोडलं त्याच्या ह्याच्यातनं तर त्यांनी उपहासात्मक ते बोललेले आहेत अशी माझी माहिती आहे. त्यामुळे यांनी केलेल्या कृत्याचं ते हे आहे, भाजपने केलेल्या कृत्याचं हे फलित आहे आणि त्याचं नाव घेताना त्यांनी
भाई जगतापजी, जरी तुम्ही म्हणाला की कोणता संदर्भ वापरला आहे हे महत्वाचं आहे, पण संदर्भ जरी कोणताही असला तरी एखाद्या दहशतवाद्याचा उल्लेख त्याचा इतका सन्मानजनक कसा काय होऊ शकतो, त्याला जी कसं काय म्हटलं जाऊ शकतं?
म्हणून मी म्हटलं उपहासात्मक जर तुम्ही एखाद्याला तुमच्या विरोधकाला सुद्धा जेव्हा जी म्हणता त्यावेळेला ते जी म्हणजे तो आदरात्मक होतच नाही. तुम्ही त्याला जी वागणूक दिली, तुम्ही त्याला जी ज्याला त्याला सोडली, तुम्ही स्पेशली विमानं घेऊन गेला. ज्या वेळेला अडवाणीजी स्वतः हे होते, देशाचे गृहमंत्री होते, त्याच्यावर उपहासात्मक बोलताना हा खऱ्या अर्थाने याला भाजपला सडसडीत एक हे आहे, टोला आहे तो.
एखाद्या दहशतवाद्याबद्दल किंवा त्याच्या दहशतवादी कृत्याबद्दल आपण इतकं उपहासात्मक कसं काय बोलू शकतो?
त्याच्यामध्ये हे करण्याची काय गरज आहे, बोलू शकतोच. त्याचं कारण असं आहे, आज जे काही देशामध्ये घडतंय, जे तुम्ही सगळे मीडिया दाखवता, त्यात मोदींच्या गोदीत बसलेला मीडिया जो सांगतोय त्यांना माझी विनंती आहे की त्याला जर सोडलं नसतं, त्याला जर इथे ठेवलं असतं, त्याला फाशी दिली असती कसाबसारखी, तर आजची परिस्थिती निर्माण झाली नसती. त्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये बोलत असताना त्याच्या बाबतीमध्ये बोलत असताना
जरी उपहासात्मक बोलायचं झालं तरी सुद्धा एखाद्या दहशतवाद्याचा उल्लेख जी असा कसा काय होऊ शकतो? तुम्ही प्रतिक्रिया देताना सांभाळून द्या, कारण मुळात एखाद्या दहशतवाद्याचा, ज्या दहशतवाद्यामुळे आपण आपले चाळीस जवान गमावलेले आहेत, या आधी सुद्धा या दहशतवाद्याने अनेक दहशतवादी अतिरेकी कृत्य भारताविरोधात केलेली आहेत, यात अनेकांना जीव गमवावा लागलेला आहे. त्या दहशतवाद्याचा उल्लेख जी कसा होऊ शकतो हाच परत परत एक प्रश्न उपस्थित राहतो आहे. भाई जगताप,
होय, तो माझं तर म्हणणं असं आहे की तो तुम्ही परत परत उभा करा, कारण ते त्यांचा तो आर एस एसचा एजेंडा आहे, तो भाजपचा एजेंडा आहे. फक्त हे करत असताना ज्या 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 व्यक्तीबद्दल, ज्या नराधमाच्या बाबतीत, ज्या बाबतीमध्ये
पण जी हा उल्लेख राहुल गांधींनी केलेला आहे, हा अजेंडा आर एस एस किंवा भाजपाचा कसा काय असू शकतो?
हो, हा भाजपचाच अजेंडा आहे, हा आर एस एसचाच अजेंडा आहे. त्यांना फक्त एखादा शब्द पकडून त्यांना ते दाखवायचा. परंतु त्यांना मी सांगू इच्छितो आणि तुम्हालाही सांगू इच्छितो की ज्या माणसाला भाजपचं सरकार असताना सरकारी इतमामामध्ये एअर इंडियाच्या विमानाने सोडलं गेलं नाही, जो आज देशाचा कर्दनकाळ झालाय, जो आमच्या अनेक सैनिकांचा जीव घेतलेला आहे आणि ज्याच्यासाठी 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 आज ज्या पद्धतीने हे गळा काढून किंवा हे लढत आहे, त्याच वेळेला त्याला इथे जसं कसाबला फाशी दिली तशी त्याला फाशी द्यायला पाहिजे होती, असं आमचं म्हणणं आहे.
राहुल गांधी आर एस एस किंवा भाजपाच्या अजेंड्यावर काम करतायत का? जर हा भाजपा किंवा आर एस एसचा अजेंडा असेल तर नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? मग राहुल गांधींचा नेमका अजेंडा काय? ते कोणत्या अजेंड्यावर काम करतायत, काँग्रेसच्या की भाजपाच्या?
आजपर्यंत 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 या देशावर झालेल्या सगळ्या हमल्याचे सगळे जेवढे जे होते त्या सगळ्यांना या ठिकाणी मुंबईच्या हमल्यामधल्या जे पकडले गेले त्यांच्यावर देशातली आणि आंतरराष्ट्रीय सगळी कारवाई करून त्यांना शिक्षा देण्यात आली. तो आपल्या कैदेमध्ये होता आणि त्या कैदेमध्ये असताना जर उद्या हे करत असेल त्याच्यामध्ये जर उपहासात्मक जर कोण काय बोलत असेल तर त्याचा काय हे करण्याची काही गरज नाही.
ही एकोणीसशे नव्याण्णव मध्ये घडलेली घटना आहे, पण त्यानंतर त्या मसूद अझरने अनेक दहशतवादी कृत्य केलेली आहेत, अतिरेकी कारवाया केलेल्या आहेत. मग त्याचा उल्लेख जी म्हणून का, हा एवढाच एक प्रश्न आहे, याबद्दलच सांगा. त्याने त्याच्या बाबतीत भाजपा सरकारनं तेव्हा काय केलं होतं, त्याहीपेक्षा आता आपल्याकडून त्याला जी अशी सन्मानपूर्वक वागणूक मिळणार आहे का एखाद्या दहशतवाद्याला?
ते आमच्या आमच्या सांगण्याने किंवा आमच्या बोलण्याने मिळतच नाही. माझं तर म्हणणं उलट आहे की देशात ज्या पाकिस्तानने ह्या सगळ्या गोरापती चालू ठेवल्या आहेत त्या देशाच्या पंतप्रधानांच्या वाढदिवसाला जाऊन मिठ्या मारणं, त्यांना त्यांना हे केक फिरवणं, हे तर आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदीजींनी केलं ना.
भाई जगतापजी, आपल्याबरोबर आता भाजपा नेते मधु चव्हाण देखील आहेत.
मग ते
मधु चव्हाणजी, काँग्रेसचं म्हणणं आहे की ही उपहासात्मक त्यांचा उल्लेख केलेला आहे, आपल्याला हे पटतंय की मसूद अझहरचा उल्लेख हा मसूद अझहरजी करताना काही उपहास होता?
मला असं वाटतं की भाई काँग्रेसमधले एक अतिशय जबाबदार नेते आहेत, कधी ते बेजबाबदाराने बोलत नाहीत. आपल्या पक्षाचं चुकलं तरी जाहीरपणे कबूल करणारच मोठेपणा असणार आहे. भाई असं आहे की आम्ही सुद्धा सोनियाजी, इंदिराजी असं त्या ठिकाणी उल्लेख करतो. जी हा आदरार्थीच शब्द वापरला जातो, उपहासच नाही. उपहासात्मक बोलायचं आहे तो मिस्टर सो अँड सो वगैरे वगैरे असं केलं जातं. आणि आता आपण भाई बोललात की ज्या वेळेला अनेक वेळेला वर्तमानपत्रातून तथाकथित मानवतावादी किंवा पाकिस्तानबद्दल प्रेम असणारे पत्रकार, काही मीडियामधली मंडळी, जागतिक मंडळी हे बोललं गेलं पाहिजे. आणि म्हणून पाकिस्तानचा रवैया माहीत असून सुद्धा त्यांनी त्यांच्या शपथविधीच्या वेळेला पाकिस्तानला आशियामधल्या काही लोकांना बोलावलं आणि त्याचबरोबर अशासाठी गेले की चला, जसं अटलजींनी लाहोरला गेले होते की त्यावेळेला विश्वासाने की जगामध्ये असं संदेश जायला नको की आम्ही हट्टी आहोत म्हणून, भारताने एक समजूतदारपणा घ्यायला पाहिजे. आणि म्हणून तो प्रमुख माणूस असतो, त्याच्या तिथे काय मिठा मारायला गेले म्हणजे प्रेमाने किंवा त्याच्याबद्दल फार प्रेम भरतं म्हणून नाही.
मधु चव्हाणजी, भाई जगताप हे जी किंवा जो काही मसूद अझहरचा उल्लेख केला राहुल गांधींनी त्याचं समर्थन करतायत हे आपल्याला पटतंय, काय सांगाल याच्यावर?
नाही नाही भाई, तुम भाई समर्थन करतात हे मला पटत नाही. हे नाईलाज असतो भाईला मला सांगावं लागतंय, बाकी मला काय बोलायचं नाहीये.
नाही, मला मला असं मला फक्त आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे, ते तुम्हाला आवडू नाही तर न आवडू, तुम्ही केलेल्या कुकृत्याचा उल्लेख करताना जर एखादी गोष्ट उपहासात्मक कोणी बोललं, जी बोलली जाते, जी तुमच्या लोकांना अनेक अनेक ठिकाणी तुम्ही राहुलजींचा उल्लेख करताना, सोनियाजींचा उल्लेख करताना, प्रियांकाजींचा उल्लेख करताना, आता तो विषय नसल्यामुळे मी काही सांगत नाही, नाहीतर तुम्ही काय काय जे बोललेले आहात ते ते सगळं याच्यावर आहे. अर्थात हा ते यांनी मीडियाने सुद्धा तो अनेक वेळा ते दाखवलेला आहे. त्यामुळे उपहासात्मक बोलत असताना देशाच्या लोकसभेमध्ये उपहासात्मक बोलत असताना काय प्रकारची विधानं झाली ही सगळी तुम्ही पाहिलेली आहे.
पण ही लोक तुम्ही जर म्हणताय भाई जगताप की सोनियाजी किंवा इंदिराजी असं बोललं जातं, पण त्यांची तुलना आपण एखाद्या या मसूद अझहरशी तर नाही ना करू शकत.
त्यामुळे उपहासात्मक बोलत असताना
आणि मुळात मधु चव्हाणजी, आणखीन भाई जगताप यांचं म्हणणं आहे की हा सगळा बीजेपीचा अजेंडा आहे किंवा आर एस एसचा अजेंडा आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, ते तुम्ही करताय, नाही तुम्ही ओ ओ ओ त्यांचाच आर एस एसचाच एजेंडा आहे आणि हा बीजेपीचाच एजेंडा आहे, हा जाहीरपणे म्हटलंय मी, लपून छपून म्हटलं नाही.
आता असं आहे की इथून बेजबाबदारपणे बोलायला काय आम्ही त्यांना स्क्रिप्ट लिहून देत नाही की तुम्ही असं बोला म्हणजे जनतेत तुमची त्या ठिकाणी बेजबाबदारपणाबद्दल जनता उपहासाने बोलेल. आम्ही ना त्यांची भाषण त्यांची स्क्रिप्ट लिहून देत नाही, त्यामुळे आम्ही त्यांना बोलायला सांगतोय, त्यांनी काहीतरी बोलावं. म्हणजे मला असं वाटतंय की त्यांनी देशाबद्दल बोलताना हे उपहासात्मक बोललेलेच नाही आहेत असं माझं मत आहे. आणि सभागृहामध्ये भाई लोकसभेमध्ये ज्यावेळेला आपण बोलतो इंदिराजी वगैरे, ते आपण या देशातले नेते एकमेकांबद्दल बोलत असतात, त्यांनी एकमेकांना उपहासाने बोलणं वेगळं आणि ज्यांनी अतिशय या देशामध्ये रक्तपात घडवून आणण्याचं नेतृत्व केलंय त्याला जी जी करणं वेगळं.
ते तुमचं मत आहे हे, अहो तुमचं मत आहे. याच्या अगोदर अहो याच्या आता मुंबईच्या ह्याच्यामध्ये मुंबईच्या
मला असं वाटतंय की मला बरोबर वाटत नाहीये बाईंचं बोलणं, त्यांनी समर्थन केलं, पण ते काँग्रेसचे प्रवक्ते असल्यामुळे आपल्या नेत्याचं समर्थन करणार, मी माझ्या नेत्याचं समर्थन करतो तसं.
नाही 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 मी ते मी मी ते समर्थन करत असताना ज्याचा रक्त ज्याने रक्तपात घडवला, ज्याने हे सगळं काय करतोय, जो आज ही जी कृत्य घाणेरडी कृत्य अतिशय याची कृत्य जे चाललेली आहे त्याला सोडवण्याचं, त्याला अगदी तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या काळातल्या भाजपच्या सरकारने केलं हे मी सांगतोय. आणि त्याचा उल्लेख करताना तो उपहासात्मक तो केला गेलेला हे मी सांगतोय.
हो, त्याचं उत्तर देतो मी, त्याचं उत्तर देऊ देत मला, त्याचं उत्तर.
भाई जगतापजी, मधु चव्हाण यांनी म्हटलेलं आहे की हा सगळा किंवा एखाद्या दहशतवाद्याचा उल्लेख जी असा करणं हा एक पोरकटपणा आहे, आपण काय प्रतिक्रिया द्याल यावर?
ते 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 असं आहे की ते तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही तुम्हाला वाटू द्या. आम्ही ते ठामपणे मी सांगतो की या या दहशतवाद्याला जर आपल्या भारताच्या ताब्यात असताना, आपल्या जेलमध्ये असताना त्याला जर तिथे आपल्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून फाशी दिली असती तर हे पुढचे अनर्थ नक्कीच टळले असते. आणि त्यामुळे की त्या बोलत असताना की काय केलंय भाजप सरकारने हे सांगत असताना जर उपहासात्मक जर राहुल गांधी हे बोलले असतील तर ते अयोग्य असं नाही, हे मी ठामपणे सांगतोय. कारण उपहासात्मक बोलत असताना आम्ही कितीतरी उपहासात्मक ते ऐकलंय, तुमचं मीडियाचंही ऐकलंय आणि यांचं सुद्धा ऐकलंय आणि आजही ऐकतो आहोत. आजही ज्या ज्या पद्धतीने चाललेलं आहे ना की ते जी चालेल का आणि हे ना चालेल का, पण त्याला सोडलेलं चालतंय. म्हणजे तो जेव्हा इथे आपल्या सैन्याने एवढे परिश्रम करून त्याला तिथे पकडला, तो आपल्या जेलमध्ये होता, तो
मला याच्याबद्दल जरा बोलायचं आहे प्रियांका.
हम्म,
तो सोडताना चाललं तेव्हा तो जी होता.
हम्म. मधु चव्हाणजी, आपण काय यावर उत्तर द्याल?
असं आहे भाई, तुम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला अटलजींनी सर्वपक्षीय सभा बोलावली की कंदाहारमध्ये त्या ठिकाणी अशा तऱ्हेचं शंभर सव्वाशेच्या वर दीडशेच्या आसपास माणसं मृत्यूच्या त्या ठिकाणी भीतीने भयभीत झालेली पळवून नेली होती. काय करायचं? या सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना, अगदी कम्युनिस्टांचे, डावे कम्युनिस्टांचे, त्या शेख अब्दुल्लांच्या घरातले सगळ्यांना होत्या, त्याच्यामध्ये सोनिया गांधी, सगळे आपले मनमोहन, सगळे त्याच्यात एकटे होते आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतलेला आहे.
हम्म.
मिनिट काढा बाई, त्यावेळेचं दुसऱ्या दिवशीचं अटलजींचं पार्लमेंटमधलं.
नक्की नक्की मधु चव्हाणजी आणि भाई जगताप, आपल्या दोघांनाही धन्यवाद आपण दिलेल्या व्यक्त केलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. संजय राहुल गांधी यांनी मसूद अझहरचा उल्लेख सन्मानार्थ किंवा आदरार्थी करून पोरकटपणा दाखवून दिलेला आहे अशी प्रतिक्रिया भाजपाकडून येते. तर काँग्रेसकडून म्हटलं जात आहे की दावा केला जातोय की मसूद अझहर जी हा उल्लेख करण्यामागे केवळ उपहास होता असा बचाव काँग्रेसकडून आपल्या अध्यक्षांचा केला जातो आहे.
के साथ बैठकर एडवाइजर हैं अजीत डोभाल,
राहुल गांधींकडून मसूद अझहर जी असा उल्लेख झाल्यानंतर त्यावर संताप व्यक्त होतो आहे देशभरातून.
मसूद अजहर को जाकर कांदाहार में हवाले करके आ गए।
राहुल गांधी यांनी आपला पोरकटपणा दाखवून दिला अशी टीका भाजपानं केलेली आहे, तर काँग्रेसकडून याचं समर्थन किंवा बचाव केला जातो आहे.
और ये छप्पन इंच वाले छाती वाले, आपको याद होगा जब इनकी पिछली सरकार थी
राहुल गांधी यांनी उपहासात्मक असा उल्लेख केलेला आहे, यात आदर किंवा सन्मान नव्हता असा दावा काँग्रेसनं केला आहे.
तो एयरक्राफ्ट में।